नमस्कार सगळ्यांना, नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज ललिता पंचमी आहे आणि ललिता पंचमीचं माझ्याकडे हळदी कुंकू असतं, तर त्यासाठी मी अशी छानशी तयार झाली आहे. आणि हळदी कुंकासाठी मी काय काय तयारी केली आहे हे मी तुम्हाला दाखवते. म्हणजे हळदी कुंकामध्ये मी काय काय वाटते, तर त्याच्यामध्ये मी असे छोटेसे हॉट मिल पॅक आणले आहे, मिनी पॅक. त्यानंतर वेफर्स, आमच्याकडे लायांनी हे वेफर्स लायांनी ओट्या भरल्या जातात. त्यानंतर गुलाब, केळी आणि नारळ. आणि मी तुम्हाला रांगोळीसुद्धा दाखवते. छानशी अशी रांगोळी काढली आहे मी, बघू शकता. अशी छानशी तयारी मी हळदी कुंकासाठी केली आहे. आणि ह्या माझ्या सासूबाई, ह्या माझ्या सासूबाई आणि या त्यांच्या मैत्रिणी. तर असा हा छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.